कोल्हे साहेब करायचे. नंतरच्या काळामध्ये ती जबाबदारी बिपिनदादांनी उचलली. त्यांनी देखील त्या बाबतीमध्ये जे काही रोपटं लावलेलं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढवण्याचं काम, वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम केलं. कोल्हे साहेबांच्या सुनबाई स्नेहलताताईंनी पण त्याच्यामध्ये भर घालण्याचं काम केलं आणि नवीन पिढीचा प्रतिनिधी या नात्यानं विवेकनी देखील या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम चालवलंय. मगाशी विवेक म्हणत होता, हे झालं ते धन्यवाद, ते झालं धन्यवाद. मी आता म्हणतो, मी जे म्हणणार आहे त्याच्यानंतर म्हणायचं तुम्ही धन्यवाद. विवेकनी उत्कृष्ट भाषण केलं, बस, तुलाही धन्यवाद देऊन टाकले हो. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आजचा दिवस कोपरगाव आणि परिसरातील नागरिकांच्या दृष्टीने एक ऐतिहासिक आणि सुवर्णाक्षरांनी नोंद घेतली जाईल अशा प्रकारचा हा दिवस आहे. राज्यातील सहकार चळवळीतला खूप मोठा इतिहास आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थाने चालना देण्याचं काम या चळवळीनं केलं. ज्यांनी कुणी या देशामध्ये सहकारी चळवळ आणि आपल्या राज्यामध्ये विशेषतः वाढवण्याचं काम केलं, दूरची दृष्टी दाखवली, नुसतं उसापासून साखर न बनवता जेवढे काही बाय प्रोडक्ट करता येतील त्यामध्ये जर सर्वात जास्त सहकारी तत्वावर कुणी बाय प्रोडक्ट केले असतील तर ते सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या ह्या सहकारी साखर कारखान्याने केली. नेहमी काही ना काही नवीन विचार, मला त्यांच्यावर परदेशात पण जाण्याची संधी मिळाली, नेहमी काही ना काही ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचे. राज्यातील या एकंदरीत जिल्ह्याला पण एक वेगळ्या प्रकारचा इतिहास आहे. अहिल्यानगर, कोपरगाव हे सहकार क्षेत्रातील एक महत्त्वाचं केंद्र म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. या भागाने फक्त साखरेमध्ये क्रांती केली नाही तर दुधामध्ये देखील क्रांती घडवली. आज पर्यावरण स्नेही तंत्रज्ञान आणि शेतकरी कल्याण यावर भर देत सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याने आपली एक वेगळी ओळख केलेली आहे. मला देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्र्यांच्या साक्षीनं सांगायचंय, आम्ही यावेळेस एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आम्ही सगळे महायुतीचं काम करत होतो. अनेक ठिकाणी ताकदीचे लोक होती, परंतु काही काही ठिकाणी काहींना दोघं दोघं असल्यामुळे थांबावं लागलं. आणि यावेळेस ज्यावेळेस कोपरगावच्या बद्दल ती जागा आमच्याकडे आली ना, आम्ही आशुतोषला उमेदवारी दिली, त्यावेळेस कुठलंही मनामध्ये किंतु न ठेवता संजीवनी ग्रुपनी मनापासून महायुतीचं काम केलं. त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे लाख लाख आभार मानतो. आत्ताच येताना आम्हाला अमित शाह साहेब विचारत होते. मी एवढीच हिंट तुम्हाला दाखवतो, तुमच्या मनामध्ये जे आहे ते शाह साहेबांच्याही मनामध्ये आहे, एवढंच मी सांगतो. त्याच्यापेक्षा जास्त त्याबद्दल काही बोलत नाही. मित्रांनो, या प्रकल्पातनं दररोज 12 टन सीएनजी निर्मिती होणार आहे आणि तो थेट पेट्रोलियम कंपन्यांना विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे कारखान्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे, आपल्या सभासदांना दोन पैसे जास्त भाव द्यायला मदत होणार आहे. त्याच्यामध्ये अन्नदाता असलेला शेतकरी आता ऊर्जादाता म्हणून देखील ओळखला जाणार आहे. वाहतूक क्षेत्रातील आर्थिक खर्च कमी करण्यासाठी सुद्धा या प्रकल्पाचा हातभार लागणार आहे, याची नोंद आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि कारखान्यातनं जे सांडपाणी आणि डिस्लरी स्पेंट वॉश मधून मिथेन वायू वेगळा करून शुद्ध स्वरूपातील सीएनजी तयार करण्याची प्रक्रिया पर्यावरण संवर्धनासाठी आदर्श ठरेल, याबद्दल देखील मी विश्वास व्यक्त करतो. इथं इथेनॉल निर्मितीच्या नंतर उरणाऱ्या प्रेसमडपासून सीएनजी तयार करून तो बीपीसीएलच्या माध्यमातून ग्राहकांच्या पर्यंत पोहोचवला जाणार आहे. 55 कोटी रुपये खर्च या बाबतीमध्ये करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आदरणीय अमित शाह साहेबांची फार मोठी मदत झालेली आहे. ह्याच्यामध्ये मोलेसेस पासून पोटॅश मिळून ते शेतकऱ्यांना परत देण्याची योजना देखील, त्यामुळं देशातील आयातीवरील अवलंबित्व कमी होणार आहे. आज आपल्याला मार्केटमध्ये पोटॅश मिळत असताना अडचण येते, परंतु आता तुम्ही तुमच्याच भागामध्ये स्वतःचा पोटॅश निर्माण करणार आहात. हा मल्टीफीड प्रकल्प असल्यानं फक्त ऊस नाही तर नेपियर गवत, कापसाचे अवशेष आणि वेगवेगळ्या प्रकारे नगरपालिकेतील सेंद्रिय कचरा यापासून सुद्धा कॉम्प्रेस बायोगॅसची निर्मिती होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना आंतरपीक म्हणून अधिक उत्पन्नाचे पर्याय त्या ठिकाणी होऊ शकतात. असा खूप एक चांगला प्रकल्प हातामध्ये घेतलेला आहे. इतर देखील सहकारी साखर कारखाने त्याचं अनुकरण करतील. आम्हाला कालपासून आम्ही आदरणीय अमित शाह साहेबांच्या बरोबर ते सांगतायत की बाबा, मी एनसीडीसी मधनं अशा प्रकारचे प्रकल्प उभे करण्याच्या करता मनापासून महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखानदारीला सहकार्य करायला तयार आहे. त्याचा पुरेपूर फायदा आपण सगळेजण उचलूया. सध्या पूरग्रस्तांच्या बद्दल देखील महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण झालेलं आहे. संपूर्ण महायुतीचं सरकार पूरग्रस्तांच्या पाठीशी आहे. तिथं कुठेही निधीची कसलीही कमतरता भासू देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत आपल्या महाराष्ट्रातल्या बळीराजाला, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. शासन शेतकऱ्यांच्या आपदग्रस्त पाठीशी ठामपणे उभं आहे. महाराष्ट्राला मोठ्या मदतीची गरज आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्लीला जाऊन पंतप्रधानांना भेटून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
कालपासून आम्ही अमित शाह साहेबांशी बोलतोय, त्यांनी पण त्याच्यामध्ये मार्ग काढायचा सकारात्मक अशा प्रकारे भूमिका घेतलेली आहे. नेहमीच महायुती सरकारला, एनडीएच्या सरकारनी, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारनी भरभरून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याही ही महाराष्ट्राला मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो. प्रचंड संख्येने तुम्ही आदरणीय अमित शाह साहेबांचं स्वागत करण्याच्या करता इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जे स्वप्न स्वर्गीय सहकार महर्षी कोल्हे साहेबांनी उराशी बाळगलेलं होतं, ते स्वप्न पार पाडण्याच्या करता, कृतीत आणण्याच्या करता पुढची पिढी देखील उत्तम पद्धतीचं काम करते. त्याबद्दल बिपिनजींचं, स्नेहलताताईंचं, विवेकचं, तुमच्या सगळ्या संचालक बोर्डाचं, तुम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहता त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. असाच आशीर्वाद, असाच पाठिंबा आपण इथून पुढच्या काळामध्ये ठेवा आणि असाच ह्या सगळ्या परिसराचा कायापालट करून घ्या ही विनंती करून ह्या प्रकल्प अतिशय उत्तम पद्धतीनं चालेल याबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.